मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेअर बाजारातून पैसा बनवायचा असेल तर आपला पैसा हा सुरक्षित शेअरमध्ये गुंतवला पाहिजे. ज्या शेअरचे सेल्स आणि प्रॉफिट हे सतत वाढत आहेत अशा शेअरमध्ये गुंतवलेला पैसा आपल्याला भविष्यामध्ये चांगला प्रॉफिट बनवून देऊ शकतो, चांगला पैसा बनवून देऊ शकतो. पण असे शेअर जे आहेत ज्याचे की सेल्स आणि प्रॉफिट वाढत आहेत असे शेअर आपल्याला बातम्या देऊन आपल्यापर्यंत चुकीच्या इन्फॉर्मेशन पाठवून काही लोक, बाजारातली बडी मंडळी हे शेअर्स काढून घेतात आणि आपण ते शेअर विकून टाकतो आणि आपलं नुकसान करून घेतो. तर अशा बातम्यापासून आपल्याला सावध राहायला पाहिजे, कारण बातमीमुळे आलेला वाढलेला शेअर्स किंवा बातमीमुळे पडलेला शेअर्स हा कधीही नंतर आपल्या जागेवर येतो. कारण शेअरचं वाढणं किंवा पडणं हे फक्त त्याच्या प्रॉफिटवर अवलंबून असतंय, कारण शेअर हा त्याच्या प्रॉफिटला फॉलो करत असतंय. म्हणून ज्या शेअरचे प्रॉफिट वाढत आहेत आणि शेअर खाली जर कोणत्या कारणामुळं मिळत असेल तर अशा शेअरमध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देते. अशा शेअरलाच आपण अंडर व्हॅल्यूड शेअर म्हणतो. म्हणून एकच जर ध्यानात ठेवली गोष्ट की ज्या शेअरचे प्रॉफिट वाढत आहेत पण शेअर जर आपल्याला खाली मिळत असेल तर अशा शेअरमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे. इतर कोणत्याही बातम्याकडे आपण लक्ष दिलं नाही पाहिजे. आज एक बातमी आलेली आहे, ती बातमी आपण बघू, पण त्याच्या आधी आपण शेअर मार्केट काय म्हणताय ते बघूया. 285 अंकाची वाढ आहे. BSE सेन्सेक्समध्ये 93 अंकाची वाढ आहे. निफ्टी 50मध्ये 54 अंकाची वाढ आहे निफ्टी बँकमध्ये, तर 367 अंकाची वाढ निफ्टी मिड कॅप 100मध्ये आहे. इथं बघू शकता निफ्टी 24,950च्या जवळ, सेन्सेक्सने 300 अंकाची उसळी घेतली. NTPC, BPCL, Asian paint हे टॉप गेनर्स होते. सेन्सेक्स आणि निफ्टी बुधवारी 31 जुलै रोजी सलग चौथ्या दिवशी उच्च पातळीवर बंद झाले. सेन्सेक्स 285 अंकांनी वधारला, त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत 1.81 लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. आता बातमी बघूया. बातमी अशी आहे की DIXON TECH शेअर ताबडतोब विक्री करा, म्हणजे वेळ पण लावू नका. म्हणजे ही बातमी आली त्याच वेळेस लोकांनी तो विकून टाकला पाहिजे. त्रैमासिक निकालानंतर ब्रोकरेजचा सल्ला. बरं, का विकायला लावतायत बघू आपण. DIXON TECH काय करते हे आपल्याला माहीतच आहे. TV, washing machine, smartphone, LED bulb हे बनवते आणि हा DIXON TECH 12,000च्या जवळपास ट्रेड करत असलेला आहे आणि CLSA यांचं म्हणणं आहे की त्याचे पुढं तो वाढणार नाही आणि त्याचं रेटिंग त्यांनी कमी केलेलं आहे. इथं बघू शकता गोल्डमॅन काय म्हणतो, तर गोल्डमॅन काय म्हणतो की तो 6,740 रुपयाला येणार आहे. 12,000जवळ असलेला शेअर 6,740 रुपयाला येईल असं जर बातमी आपल्याला दिली तर तो जो आपल्या पोर्टफोलिओमध्ये शेअर असेल, DIXON TECH समजा आपल्या पोर्टफोलिओमध्ये असेल, तर आपण काय म्हणतो, आपलं नुकसान होईल, आपण पटकन विकून टाका. आणि असे शेअर आपण विकल्यानंतर मग ते शेअर कोणाला खरेदी करायचे आहेत हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे आणि आपण जर हुशार असू तर आपण अशा बातम्यापासून वाचलं पाहिजे. बरं, का विकायला होतात, तर ह्या शेअर्सचे काल निकाल आलेले आहेत. निकाल मायनस आहेत का प्लस आहे ते दाखवतो, म्हणजे का विकायला लावायलेत हे आपल्याला समजेल. तर DIXON TECH अपेक्षा काय होती? 5489चे रेव्हेन्यू म्हणजे सेल्स वाढायला पाहिजेत आणि प्रॉफिट 108 करोडचं वाढायला पाहिजेत. 5489 करोडचे सेल्स आणि 108 करोडचं प्रॉफिट. 5489 करोडचे सेल्स वाढायला पाहिजे होते, ते 6580 झालेले आहेत आणि 108 करोड प्रॉफिट व्हायला पाहिजे, ते 140 करोडचं झालेलं आहे. म्हणजे अपेक्षेपेक्षा DIXON TECHनं हे चांगले निकाल दिलेले आहेत. आणि वार्षिक वाढ जर पाहिली तर 101% वाढ आहे सेल्समध्ये आणि प्रॉफिटमध्ये सुद्धा 99% वाढ आहे, म्हणजेच तो सुद्धा 100% वाढलेला आहे. म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स जवळपास 100% वाढूनही हे ब्रोकरेजवाले म्हणतात की DIXON TECH विकून टाका. आता कोणाला खरेदी करायचं आहे? आपण हुशार असू तर आपल्याला समजलं पाहिजे. ह्या बातम्या समजल्या तरच आपण बाजारात टिकून राहू आणि आपला पैसा बनेल. तर अशा बातम्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि चांगले शेअर आपण विकले नाही पाहिजे, कारण हेच शेअर सुरक्षित असतात. ज्याचे प्रॉफिट वाढायले तो शेअर विकायचा काही प्रश्नच येत नाही. त्यामुळं अशा बातम्यापासून सावध राहा. 100% सेल्स आणि प्रॉफिट वाढूनही हा शेअर आज जर पाहिला तर फक्त 1% वाढला आहे, मार्केट प्लस असून सुद्धा. म्हणजेच ह्या शेअरवर आज सेलिंग प्रेशर हाय होतं असं लक्षात येत आहे. तर ह्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. त्याच कंपन्या खरेदी करा ज्या कंपन्याचे प्रॉफिट वाढत आहेत आणि निवांत जर बसून राहिलं, वेळ दिला बाजाराला तर आपणही पैसा बनवू शकतो. तर अशाच कंपन्याची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पहिली कंपनी आहे आवास फायनान्स. वारंवार ही कंपनी सांगण्याची एकच हे आहे की ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. 1676वर कंपनी आलेली आहे आणि आज 2.43% मायनस झालेली आपण बघू शकतो. हाऊसिंग फायनान्सातली ही कंपनी फक्त 13,000 करोडचं मार्केट कॅप असलेलं आपण बघू शकतो. PE 26चा आहे, ROC 9.91, ROE 13.9, face value 10ची आहे, 12.6ची प्रॉफिट ग्रोथ आणि 26.5ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. इथं जर आपण पाहिलं तर सरळ सरळ दिसत आहे कंपनीचे प्रॉफिट हे सतत वाढत आहे. मीडियन पी जो आहे 44.5चा तुम्ही इथं बघू शकता, त्याच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी अंडर व्हॅल्यूड आहेत. प्रॉफिट सतत वाढत असूनही म्हणजे EPS सतत वाढलेले आहेत, म्हणजेच प्रॉफिट कंपनीचं सतत वाढलेलं आहे. कंपनी चाललेली नाही, वरून भरपूर डिस्काउंट कंपनीमध्ये मिळत आहे. ही कंपनी आपल्याला पैसे बनवून देऊ शकते व अशा कंपनीत जर आपण गुंतवणूक केली, एकदम आता आपण खालच्या लेवलला गुंतवणूक करत आहोत असं म्हणायला हरकत नाही, तर ही कंपनी आपल्याला चांगला पैसा भविष्यात बनवून देऊ शकते. ह्या कंपनीचे सेल्सही बघा तुम्ही, मार्च 2013 पासूनचे 18 करोडचे सेल्स हे 2093 पर्यंत आलेत.
म्हणजे किती पट सेल्स वाढलेत हे तुम्ही बघू शकता. 2 करोडचं प्रॉफिट हे 507 करोडपर्यंत आले, म्हणजे 250 पट प्रॉफिट वाढलेला आहे. तरीही आपल्याला शेअर हा खाली मिळत आहे. इथं बघू शकता sales growth, profit growth double digit चांगली आहे, पण इथं आपल्याला काहीही पाहायला मिळत नाही. 5 वर्षाचा CAGR फक्त 3% आणि 3 वर्षाचा तर -12% आहे. म्हणजे ह्या शेअरमध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. हे कशावरून? कारण इथं आकडे आपल्याला तसे दिसत आहेत. आज ना उद्या ह्या आकड्याला त्या शेअरच्या प्राईजला फॉलो करणं आहे, म्हणून आपला पैसा निश्चित बनणार आहे. अशा शेअरमध्ये गुंतवणूक करून आपण निश्चित बसून राहिलं तर निश्चित आपला पैसा बनणार आहे. ह्या कंपनीचं रिझर्व जर बघितलं तर फायनान्स कंपनी आहे, रिझर्व आहे 3694 करोड आणि कर्ज जर पाहिलं तर 12,398 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय. चार्ट बघा, चार्ट बघितला तर आपल्याला लक्षात येईल की इथं हा जो सपोर्ट घेत होती कंपनी, इथंही सपोर्ट घेतलेला आहे, तो ब्रेकडाऊन झालं आणि कंपनी आता दुसऱ्या सपोर्टवर येईल, जो की इथला सपोर्ट होता इथं, तर तो आणि हा जो रेजिस्टन्स आहे तो इथं सरळ दोन्हीचा एकच सपोर्ट यायला लागला आहे आणि तो सपोर्ट आहे 1600 रुपयाचा. तो 1600 रुपये आता 1675वर कंपनी ट्रेड करत आहे. 1600च्या सपोर्टवर कंपनी येऊ शकते. तिथून जर खाली आली तर दुसरा सपोर्ट ती कदाचित 1500चा घेऊ शकते. तर हे दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवू शकता. पुढची कंपनी आहे क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक. ही सुद्धा कंपनी गुंतवणूकची संधी देत आहे. फायनान्स क्षेत्रातली ही कंपनी चांगली आहे. 1327वर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. हिचं मार्केट कॅप 21,000 करोडचं आहे आणि पी जर पाहिला तर 14चा पी पाहायला मिळतोय, म्हणजे पी सुद्धा महाग नाही. ROC 14.8, ROE 24.8, face value 10ची आहे, भविष्यात स्प्लिट होईल. प्रॉफिट ग्रोथ 44.8ची आणि 66.6ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS आपण बघू शकता चांगले वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे आणि 28.8चा मीडियन पी आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. म्हणजे कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूड मिळत आहे आणि एकदम खालच्या लेवलला गुंतवणूक होईल जर ह्या कंपनीत आपण आत्ता सध्या गुंतवणूक केली तर, कारण प्रॉफिट वाढलेत म्हणजे आज ना उद्या कंपनीला वर जाणं आहे हे लक्षात ठेवा. आणि ह्या कंपनीचे सेल जर पाहिले आपण, रेव्हेन्यू मार्च 2013पासूनचे आहेत, इथं बघू शकता 88 करोडचे रेव्हेन्यू आहेत, ते 5509पर्यंत आलेले आहेत आणि 8 करोडचं प्रॉफिट हे 1497 करोडपर्यंत आले. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट इतकं झपाट्यानं वाढलं या कंपनीचं, तर शेअर्सही तसाच वाढायला पाहिजे. इथं बघू शकता डबल डिजिटमध्ये आहेत. इथं प्रॉफिट तर 3 वर्षाचं ट्रिपल डिजिटमध्ये गेलं 117 करोड.
117%. तर इथं CAGR आपल्याला तसेच मिळायला पाहिजे. तर ह्या कंपनीत केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा बनवून देऊ शकते. 5 वर्षाचा 20% आणि 3 वर्षाचा फक्त 26% CAGR हे कंपनीनं दिले आहे. तर चालू वर्षामध्ये -11% आपण बघू शकतो. हिचं रिझर्व्ह बघा. रिझर्व्ह जर पाहिलं तर 6,411 करोडचं रिझर्व्ह आहे आणि 21,000 करोडचं हे कर्ज आपल्याला कंपनीवर पाहायला मिळते. फायनान्स क्षेत्र असल्यामुळे हे आपण सोडून देऊ शकतो. चार्ट पाहिला तर आपल्या लक्षात येईल, कंपनी सपोर्टवर ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. खालचा सपोर्ट कंपनीनं पुन्हा घेऊन ती वर गेलेली आपण बघू शकतो. हा रेजिस्टन्स होता, तो इथं सपोर्टचं काम करायला लागला आहे आणि इथं सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत असली. मोठं तुम्हाला चित्र दाखवतो. इथं बघू शकता, कंपनी इथं ह्या वरच्या सपोर्टला ब्रेक करून खाली आली होती, पण क्लोजिंग तिनं सपोर्ट जवळ दिलेली आपण इथं बघू शकतो. आणि आता तिथूनही वर येऊन वरच्या सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. 1326वर कंपनी मिळत आहे. एकदम सपोर्टवर मिळत असलेली कंपनी जर गुंतवणूक केली तर आपल्याला फायदा होऊ शकतो. 1300चा कंपनीचा सपोर्ट आहे हे लक्षात ठेवा. पुढची कंपनी आहे is my trip. कमी पैशाची जर कंपनी लागत असेल तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे. 1 रुपयाचे 2 रुपयाचे शेअरमध्ये जाण्यापेक्षा ही कंपनी 41 रुपये 40 पैशाच्या आसपास ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि इथं बघू शकता 7,300 करोडचं मार्केट कॅप कंपनीचं आहे, म्हणजे मार्केट कॅपही कमी आहे. स्टॉकचा PE 48.2, ROC 40 आणि ROE 31, म्हणजे दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 1ची आहे, 13.4ची प्रॉफिट ग्रोथ आणि 64.3ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS बघू शकता चांगले वाढलेले आहेत, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. आणि मिडियन पीच्या खाली, म्हणजे मिडियन पी जो 63.8 आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आणि बऱ्याच दिवसापासून ही कंपनी तिथं मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. इथं पण आली होती खाली, इथं पण आता मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. तर ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतो. अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. ह्या कंपनीचं जर हे पाहिलं, कर्ज जर पाहिलं तर जवळपास ही कंपनी कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. हिचे सेल्स बघा, मार्च 2020 पासूनचे आपण सेल्स बघू शकतो. 141 करोडचे सेल्स आहेत, 591 करोडपर्यंत आले. 33 करोडचे सेल्स हे 103 करोडपर्यंत आलेले आहेत. म्हणजे 5 वर्षामध्ये जवळपास सेल्स हे 3.5 पट झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रॉफिट, हे प्रॉफिट आहे आणि वरचे सेल्स आहेत. इथं बघू शकता हे सेल्स आहेत 141 करोडचे 591 आणि प्रॉफिट जे आहे 33 करोडचं प्रॉफिट हे 103 करोडपर्यंत झालेलं आहे. बोलण्याच्या ओघामध्ये सेल्स प्रॉफिटचं मागं पुढं होत असेल, काही शब्द चुकत असतील तर ते तुम्ही लक्षात घेऊ शकता. इथं sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. आणि इथंही आपल्याला CAGR तसेच मिळायला पाहिजेत. 3 वर्षामध्ये फक्त 18% CAGR मिळालेले आपण बघू शकतो. म्हणजे अजून गुंतवणुकीची चांगली संधी ही कंपनी आपल्याला देत आहे. रिझर्व्ह बघू शकता, रिझर्व्ह 427 करोडचा आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 19 करोडचं कर्ज आपण बघू शकतो. म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. कंपनी सपोर्टच्या आसपास मिळत असलेली आपण बघू शकतो. वारंवार ही कंपनी हा सपोर्ट घेऊन खाली येत होती, तर आता दुसरा सपोर्ट घेऊन ही कंपनी वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. 40चा सपोर्ट घेऊन सध्या कंपनी 41 रुपयावर ट्रेड करत आहे. तर ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ पुन्हा शोधायला लागू नये म्हणून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.